हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीची खूप छान अशी हुसळ दाखवणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. शक्यतो मटकी प्रत्येकालाच आवडते, पण या पद्धतीने एकदा तरी नक्कीच करून पहा. खूप झटपट रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा आणि एकदा तरी या पद्धतीने मटकीची हुसळ करा. केल्यानंतर ना मला कमेंट करून सांगायला विसरू नका हुसळ कशी झाली होती. इथे पहा मटकीला छान मोड आलेले आहेत. प्रत्येकालाच माहीत असेल मटकीला मोड कसे आणायचे, जर माहीत नसेल तर सांगते. मटकी भिजत ठेवायची पाच ते सात तास, त्यानंतरनं पाण्यातनं निथळून एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची पुन्हा पाच ते सात तासांसाठी. मग मटकीला छान असे मोड येतात. तुम्ही चाळणीत ठेवली तरीसुद्धा चालेल. आता ही मटकी आपण स्वच्छ धुवून घेऊया सगळ्यात आधी, कारण की मटकीला विशिष्ट असा स्वतःचा वास असतो आणि मग त्यामुळे भाजी थोडी वेगळी लागू शकते. मी दोन ते तीन पाण्याने ही मटकी धुवून घेणार आहे. तुम्हाला इथे एका पाण्याने धुवून दाखवते. प्रत्येक बारीक सारीक गोष्ट जर दाखवली आपण तर मग व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो, त्यामुळे मग शक्यतो तोंडी सांगायचा प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन पाण्याने ही मटकी धुवून घ्यायची आहे. खूप जास्त दाबून दाबून धुवू नका, नाहीतर मग मोड तुटले जातात, ते खूप कोवळे असतात, त्यामुळे मग मोड तुटू शकतात. हलक्या हाताने अशी दोन ते तीन पाण्याने छान मटकी धुवून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता पाणी घालून ठेवते मी, तोपर्यंत चला फोडणीची तयारी करूया. आता इथे पाहू शकता तुम्ही कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल खूप जास्त घालायची गरज नाही आहे अजिबात. इथे मी दीड पळी तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळ्यात आधी मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यानंतर यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्याच्या पानांमुळे भाजीला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे नक्कीच कढीपत्त्याची पानं घाला. आता त्यानंतरने यामध्ये आपण कांदा घालूया. छान बारीक कट केलेला इथे एक कांदा घातलेला आहे मी. आपण वाटणसुद्धा घालणार आहोत आणि वाटण कशाचं आणि कसं केलं आहे ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ त्यामुळेच संपूर्ण पहा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथे कांदा छान परतवून झालेला आहे आपला. त्यानंतरनं मी कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे पाच गोष्टी आधी कांदा खोबरं छान भाजून घ्यायचं. त्यानंतरनं त्यामध्ये लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घालून मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून, अगदी खूप जास्त पाणी कधीच वाटणामध्ये घालू नका. आणि वाटण नेहमी काढतो त्याच पद्धतीने काढलेलं आहे, त्यामुळे वाटणाचा व्हिडिओसुद्धा घेतलेला नाही आहे.
आता आपण हे छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही मस्त असं तेल सुटले. वाटण कधी पण जास्त वेळ परता म्हणजे मग भाजी रुचकर होते. जर वेळ नसेल तर कमीत कमी दोन मिनटं तरी वाटण छान परतून घ्या. जर तुमच्याकडे वेळ असेल तर चार ते पाच मिनटं फक्त वाटण परतायला द्या, त्यामुळे भाजी खरंच खूप छान होते. एकदा तरी ट्राय करून पहा. आता मटकीतलं पाणी काढून घेतले मी आणि संपूर्ण मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. बऱ्याचदा बऱ्याचशा गृहिणी काय करतात, मटकी आधी उकळून घेतात किंवा मग कुकरला एक शिट्टी काढून घेतात, पण तशी न करता अशा पद्धतीने शिजवून पहा. भाजीला एक वेगळी चव येते आणि भाजी खरंच खूप छान होते. आपण जी उसळ करणार आहे ती खूप मस्त होते, त्यामुळे एकदा तरी अशा पद्धतीने करून पहा. आता वाटणामध्ये मटकी छान परतली गेली की यामध्ये सुके मसाले ॲड करूया. त्यामध्ये बघा मी कोत हळद घातलेली आहे. त्यानंतरनं लाल तिखट घालायचं आहे आपल्याला, तुमच्या चवीनुसार लाल तिखट घाला तुम्ही. मी इथे दोन चमचे लाल तिखट घातलेले आहे. त्यानंतरनं गरम मसाला घालणार आहे, एक चमचाभर गरम मसाला घातला आहे आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली आहे, अगदी अर्धा चमचा इतकी. मसाले तुम्ही आधी घातलेत वाटणासोबत तरीसुद्धा चालेल किंवा असे नंतर घातलेत तरीसुद्धा चालेल. आता तुम्ही म्हणाल नंतर मसाले जर घातले ताई तर मग आपल्या भाजीला तरी येत नाही. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल नंतरनंसुद्धा तरी येते की नाही. आपण तेल खूप कमी घातलेलं आहे, अगदी छोटी दीड पळी तेल घातले तरीसुद्धा आपल्या भाजीला खूप छान तेलसुद्धा सुटणार आहे, कारण की आपण वाटण जास्त वेळ परतून घेतले. त्यानंतरनं मसाले टाकल्यावरती पुन्हा वाटण छान परतवून एक मिनिटभर झाकण ठेवले आणि आता झाकण काढूया. पुन्हा हे एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने जर भाजी केली तर ती खरंच खूप जास्त छान होते. ज्यावेळेस तुम्ही करून पाहाल त्यावेळेस तुम्हाला समजेल मला नेमकं काय म्हणायचे. कधीही व्हिडिओ पाहिल्यानंतरनं आधी भाजी अशा पद्धतीने करून पाहत जा आणि नंतरनं कमेंट करत जा. खरंचच तुम्हाला खूप जास्त आवडेल ही भाजी. आता यामध्ये तुमच्या अंदाजे पाणी घालायचं आहे तुम्हाला. आता वाटण जितपत तुम्ही काढलं असेल तितपत पाणी लागेल, त्यामुळे मग पाण्याचं प्रमाण नाही सांगत. पण पाणी घालताना कोमट घाला, गरम घातलं तरी चालेल खूप जास्त, पण निदान कोमट तरी घाला. थंड पाणी भाजीमध्ये कधीच घालू नका, त्यामुळे तरीला फरक पडतो. जर थंड पाणी घातलं तर म्हणावी अशी तरी येत नाही. चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे मी. आता भाजी छान अशी हलवून घेऊया आणि झाकण ठेवून देऊया परत. तुम्ही पाहू शकता भाजी थोडी पातळ आहे, कारण की मटकी आपली शिजायची बाकी आहे, तर ती नंतर बरोबर होऊन जाणार. आता झाकण ठेवते आणि एक तीन ते चार मिनटानंतर मग तुम्हाला दाखवते. इथे पहा तीन ते चार मिनटं झालेले आहेत आणि मस्त अशी भाजी आपली झालेली आहे.
अगदी छान अशी तरी आली आहे त्याला, तुम्ही पाहू शकता, खूपच छान. आणि तुम्ही म्हणाल कलर एकदम वेगळा दिसतोय, पिवळसर दिसला झाकणाचा कलर, तर ॲक्च्युली लाईट गेली होती त्यामुळे मग टॉर्च लावला आहे मोबाईलचा, म्हणून तुम्हाला कलर असा दिसतोय. आता मटकी छान शिजलेली आहे आपली. एक पाच पाच ते दहा मिनटामध्ये मटकी आरामात शिजून जाते. मध्ये मध्ये हवं तर तुम्ही झाकण काढून पाहू शकता पाच एक मिनटाने. मटकी लवकर शिजते इतर कडधान्यांपेक्षा. आता मस्त मटकी शिजलेली आहे, पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. कमीत कमी सात ते आठ मिनटामध्ये ही मटकी आरामात शिजते. कोथिंबीर घातलेली आहे मी वरतून आणि मस्त आपली मटकी झालेली. ही भातासोबत किंवा चपातीसोबत एन्जॉय करू शकता. Thank you so much for watching. Bye.